नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे मेतकुटातल्या मिरच्या. आपल्याला काहीतरी जेवताना डावी बाजू लागते तोंडी लावणं म्हणून म्हणून आज मेतकुटातल्या मिरच्या रेसिपी दाखवत आहे. त्याच्या आधी मी मेतकुटाची रेसिपी पण शेअर केलेली आहे, तेच मेतकूट वापरून आज तुम्हाला ही रेसिपी दाखवते. पाऊण वाटी मेतकूट घेतलेला आहे. या बिन तिखटाच्या कमी तिखट असतात ह्या मिरच्या, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही असे अर्धे अर्धे ह्याचे पण करून घेऊ शकता, अख्खी पण मिरची घेऊ शकता. तर आणखीन त्याच्याकरता लागणारं साहित्य आहे लिंबू रस, हिंग, हळद आणि मीठ, आणि वर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे एवढंच साहित्य लागणार आहे मेतकुटातल्या मिरच्या. आता आपण रेसिपीकडे वळूया. आता तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्ती लागणार आहे आपल्याला, नेहमीपेक्षा थोडं तेल जास्ती घालायचं, कारण आपल्याला ह्याच्यात त्या मिरच्या चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. थोडं तेल तापलं की या मिरच्या चिरून घेतल्या आहेत त्या घालून मी परतवून घेणार आहे चांगल्या. आता तेलात या मिरच्या घालायच्या आहेत आणि छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. थोड्या थोडं त्यांना शिजवायचं आहे आपल्याला. मिरच्या छान वाफवताय वाफवल्या जात आहेत तोपर्यंत आपण मेतकुटात मीठ आहे पण थोडंसं मीठ घालतीये, हळद आणि हिंग, लिंबू रस दोन चमचे आणि थोडं पाणी घालायचं आहे. असं थोडंसं पातळ करायचं आपल्याला हे, कारण ते आपल्याला मिरच्यांना वर घालून कोटिंग करायचं आहे मिरच्यांना. तर पाणी घालतीये थोडं, अजून थोडं पाणी घालायचं आहे कारण थोडं पातळ करायचं आहे आपल्याला हे. तर हे छान तयार झाले मेतकुटाचं पातळ मिश्रण. आता हे मी मिरच्यांवर घालते. मिरच्या छान वाफल्या आहेत, हे बघा. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि एकदा परतवून घ्यायचं परत, आणि एक थोडा वेळ झाकण ठेवायचं आपल्याला. एखाद मिनिट झालेलं आहे. छान मिरच्या तयार झालेल्या आहेत मेतकुटातल्या. तर गॅस बंद करते. मग मेतकूट मिरची तयार झालेली आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.